वाढवल्याशिवाय राहायचं नाही. स्वतःची ताकद वाढवा आणि ती वाढवा. काय नाही म्हणजे जगात कोण कोणचा विचार करायला मोकळं नाही, कोणाला काही घेणं नाही. हे तुम्हाला फक्त सीझन पुरतं वापरून, हे आता माझ्या अंगात थोडी ताकद आहे म्हणून लोक कीर्तन होत्या. उद्या माझे दोन चार दात पडले का आला तारीख घेतील लोक. लोक म्हणतील तुमची हवा जायला लागली, तुम्ही उरफाट बोलायला लागले, झोपा घरी. लोकांना काय आता कीर्तन संपलं संपलं समजा आज मी मेलो, समजा मरणार नाही, आणि ए मेलो ए मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला काय फायदा आहे? मी उलथून जाणार. आपण बुडालो, जग बुडालो. आपलं शरीर चांगलं आहे तोपर्यंत सगळं जग खरं आहे. कोण कोणची बायको नाही, कोण आपले इंद्रिय थकले, आपले लोक दुश्मन आहेत आपले. काय त्याचा विचार करायचा? कोण मित्र नाही, मित्र आपल्याच पैशाची पेत्यात. आणि आपला अपघात झाल्यावर म्हणते मी म्हणत होतो शेवटची क्वार्टर पिऊ नको, त्यांना ऐकली नाही, त्याचे दोन्ही बॉल सटकले, मी शेपमध्ये आहे. काय ते मित्र का काय आलंय? या जगाची एकच व्याख्या आहे, love is a money and money is a love, money is a life and life is a money, no money no love in the world. काय लोकांना तुमचं घेणं नाही, तुम्ही फक्त आत्मशक्ती वाढवा. ही शिवजयंती. आणि दोन, हे शिवजयंतीला दुसरं वाक्य आहे, आत्मशक्ती वाढवा आणि वाईट चांगलं करता आलं नाही तर करू नका, पण वाईटाला साथ देऊ नका. आणि तरुण पोरांना सांगतो, थोडा राग येईल तुम्हाला, पण हे दंगली बिंगली पासून बाजूला राहा. हे पोरांनो, हे केस कमी आहेत अंगाची, एवढी गावं पाहिलीत नाही. हा, हे केस कमी भरतील एवढी गाव म्हणजे 2-3 राज्य तर होत आले नेहमी. हा, आणि पोरांनो प्रत्येक वाक्य माझ्या कीर्तनातलं पुस्तकातलंच नाही, त्याला अनुभवाची जोड आहे. गरिबी सुद्धा मी अनुभवली, समाज काय असतो हे सुद्धा अनुभव. तुम्ही आमचं ऐका पोरांनो, आज इतकी वाईट स्थिती आहे, मोबाईलमध्ये पेनामध्ये कॅमेरे आहेत. तुम्ही जर दंगली बिंगलीमध्ये कुठं दिसले तर 10 वर्ष शिक्षा आहे. मला तेच सांगायचं नाही पोरांनो, तुम्हाला भविष्य आहे. ही लोक तुम्हाला हरभऱ्याच्या झाडावर चढून देतील, सीझन म्हणून काढून घेतील. गरिबाचेच आत जातात, श्रीमंताचे कधीच जात नाही. पोरांनो तुम्हाला हे वापरून घेताय. उद्या पोरांनो तुम्हाला मिलिटरीत जायचंय, भविष्य आहे. आज पोरांना माहिती संघ पोरांसाठी एकही काम पोलीस व्हेरिफिकेशन दाखल्याशिवाय होत नाही. उद्या जर तुमचं पोलीस सिलेक्शन झालं, दाखला चुकीचा मिळाला, संपलं आयुष्य. उद्या मिलिटरीत गेले, आज हा सगळा बागायतदार परिसर आहे. उद्या तुम्ही BSc agri केलं, तुम्हाला मेडिकल टाकायचं आहे, दाखला लागतो. आपलं खताचं दुकान टाकायचं आहे, दाखला लागतो. तुम्ही उद्या बी फॉर्म केलं, एम फॉर्म केलं, तुम्हाला मेडिकल टाकायचं आहे, दाखला लागतो. तुम्ही हातानं हे झटे करू नका. याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला कोणी बेकाड म्हणलं तरी चालेल, पण जिंदगी संपू नका. शेतकरी पोरं, शेतीवर संसार होणार नाही. शेती निसर्गा अधीन आहे. कालपासून हा बाबा बिघडलाय, जर आला तर बागावाल्यानं डबलच गोदडी गेले, काहीच करणे नाही. कांद्यावाल्यांची खवाट गेली पंप हाणू हाणू. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. शेतकऱ्याकडे दोन गोष्टी पाहिजे, एक तर त्याच्या घरात कोणीतरी नोकरीला पाहिजे, नाहीतर त्याचा थोडा का होईना पण साईड बिझनेस पाहिजे. गारीगार पाहिजे, गारीगाराचं दुकान असू द्या, कुल्फीचं दुकान असू द्या, पण किराणा आणि भाजीपाला वरच्यावर सुटेल एवढं भांडवल शेतकऱ्याकडे बाहेर पाहिजे. शेतीवर औषधन खतन लग्न होणार नाहीत. शिक्षण, तुमचं काय मत आहे? मी स्वतः शेतकरी आहे चांगला. आता आमची शेती चांगली का म्हणून इकडलं थोडं बरं आहे, बरं म्हणजे चांगलंच. तिकडलं आलं काय, तिकडला एक एकर आणि इकडला एक येळी सारखाची. मी काय सीझन मधला बुवा नाही पोरांनो, हलक्या हाती तीन करतो, एक कीर्तन करीत नाही कधी. एक कीर्तन केल्यावर आपल्याला झोपच येत नाही. दगड आपटा तीन, रूट सापडला चार, परवा दिवशी गणपती होते चारच, आणि पोटासाठी करावं लागतं. एवढी लोक गिरणाऱ्या सभेला आणायला 25 लाख रुपये लागले असते आणि यांना गप्प बसवाय 500 पोलीस लागले असते. मलाच आता गावानं 4-5 लाख द्यायला का हरकत? उलट त्यांनी म्हणलं पाहिजे, चला इंदुरीकर आपला माणूस आहे, गरीबाला देऊन टाका. आणि ही कीर्तन काळाची. आता पोरांना सांगितलं, पोरांना तुम्हाला माझं हे वाक्य पटलं का? तुम्ही याच्यात उतरू नका. आता शेतकरी वर्गाला एक वाक्य सांगतो. लग्न सराई सुरू झाली, लग्न वन डे करा, 9:30ला साखरपुडा, 10:30ला हळद, 11ला लग्न, एका जेवणात लग्न. आणि लग्नाला 200 लोकांच्या पुढं लोक बोलवायचे नाही. हे गचपान बोलवायचं बंद करा. कोणचा आशीर्वाद कोणाला लागू नाही. ज्यांचे आशीर्वाद ठेवले त्याचीच पोर सापडा. शेत हा विनोद नाही काही. महिला म्हणा, शालू घेतला का लग्नात? शालू ए बरी शालू घेतला का लग्न? केवढ्याचा? 20,000चा. लबाड बोलू नका, गणपती पुढे आहे तुम्ही. किती वेळा नेसल्या एकदा? काही काम होतं का घ्यायचं? त्या 20,000च्या जर तो साड्या घेतल्या असत्या तर शेवटची साडी सुद्धा तुला त्याच्यातलीच काम आली असती. पाहुण्यांची धावपळ सुद्धा झाली नाही.
काही नवीन आणायचं. आता त्या लग्नपत्रिका बंद केल्यात आणि ते फ्लेक्स आणल्यात रस्त्याला, ते नवरा नवरीच्या फोटोची. अरे ते जरा माणसाच्या अवलादीचे लावा. काय तो दरिद्री नवरदेव, त्याचा फोटो पाहिला कसा आहे डांबरी लागा. हाय अजून मी, तुम्हाला वाटलं गेला जणू मी. आणि त्या नवरीचा फोटो इतका दरिद्री, त्याच्या कमर आवळी ती आणि मुंडका आवळी ती, हे फोटो आहे. आणि त्या नवरीचे फोटो तर इतके दरिद्री आहेत, काही काही ठिकाणी घागरा घालते, घागरा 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 कळतो ना पोरीन तुम्हाला, घागरा. आणि नवरी पाहा बरं का माया कशी उभी राहते, घागऱ्याचं एक टोक हातात धरती आणि आशीर्वाद देणारे म्हणते आईच्याकडून देश सेवा घडो. वाट लागली वाट, एवढे मत आहे तुमचं. तुम्ही काहीच बोला, खरं आहे का खोटं आहे बोला? मी नावं सगळं सांगाल. ग्रामपंचायतीला मतदान नाही केलं म्हणून भावाच्या मुलीचं लग्न मोडण्यापर्यंत लोक गेलेत. एवढं नालायक वा, एवढं खाली वागत असतं आपण इतकं. अरे पक्षनंतर, नेता नंतर, धर्म पाहिला. हा, हे साहेब बिहेब सगळे नंतर, पहिला धर्म. तुमचं काय मत आहे? पहिला धर्म, दुसरा गाव आणि नंतर माया साहेब. थोरल्याच्या मुलीचा साखरपुडा झाला तर धाकटा भाऊ बैठकीला नव्हता. साखरपुडा झाल्यावर भाऊ डसडसा रडला, माझी मुलगी तर जाणार आहे हो, जाणार आहे माझी मुलगी नवऱ्याच्या घरी. माझ्या भावानं माझ्याशी बोलायचं नव्हतं पण माझ्या वट्यावर बसावं लागत होता. साखरपुडा झाला तर मुलगी रडली. मुलगी का रडली माहित आहे? माझा बाप पण भाऊ मला सारखाच आहे, मी तर एक दिवस या घरातून जाणार आहे, मी तर पाहुणे आहे. भांडण माझ्या चुलत्याचं माझ्या बापाचं होतं, मी काय केलं? माझ्या चुलत्यानं माझ्याशी बोलायचं नव्हतं पण माझ्या पाठीवर आशीर्वादाची थाप टाकावं लागत होती. मला समाधान वाटलं असतं. इतक्या खाली गेलोय आपण. काय मत आहे तुमचं?
तुम्ही काहीच बोलत नाही. खलास झाली लोक. लोक फक्त मेली नाही म्हणून जिवंत आहेत, नाही तर मेलेलीच लोक. खरंय का खोटं आहे बोला? काय आपण नुसतं म्हणायचं पोरी पोरी काय? 21 तारखेला 12वीचा पेपर आहे आता 3 दिवसानं, आणि 1 मार्चला 10वीचा पेपर आहे. 5 मिनिटं पोरी अभ्यास करीत नाही. 5 मिनिटं. काय मत आहे तुमचं बोला? 5 मिनिटं सुद्धा थोबाडो पुढं फक्त मोबाईल, फक्त मोबाईल. ए काय अभ्यास समजत नाही तुम्हाला? काय झक मारायची त्या बापाने तुमच्या पुढं? झक मारायची का? त्या बिचाऱ्यानं बनियन मळालं तर फंटी करून घालायचं, बायकोच्या गळ्यातले दागिने मोडायचे, तुमच्या फी भरायच्या, आणि तुम्ही थोबाड वाशीत मोबाईल पाहायचं आणि भिकार पोरांच्या नादी लागून तुम्ही बापाची जिंदगी संपवायची असं काय ठरवलं? काय ठरवलं तुम्ही? सांगा पोरीनं, विनोद आहे का? विनोद आहे? लाज नाही वाटत आपल्याला? या 4 वर्षामध्ये पोरी इतक्या बिंडोक झाल्यात महाराज, इतक्या बिंडोक का पोरी चांगल्या पोरांना प्रेम सुद्धा करीत नाही. हा चौथीला तू रे? हा 11वीला, आर्टला आहे, सायन्सला आहे तू. हा तू कितीला आहे दाढीवाला? दाढीला हात लावेल तू, काळे स्वेटरवाला आहे बऱ्या कितीला आहे? हा 7वी. सेमी का मराठी? सेमीला आहे का मराठी मिडियमला आहे? Semi. Milk is a solid, liquid or gas? Solid. Milk solid, liquid. Stone solid, wood solid, carbon wrong. Carbon is a solid, carbon dioxide is a gas. तू कितीला आहे रे? हा तुझ्या मागचा पाचवीला आहे का? बापाच्या बायकोस टिंब टिंब म्हणतात. तू विचार मला बाप कोणाला म्हणतात. नववीला कोण आहे इथं? नववीला कोण आहे इथं? नववीला ए नववीवाला कोण आहे? नववी नववी तू ये का? ए बऱ्या नववीला आहे तू? तो लपला तो नववीला आहे का? हा ए इकडे बघ, शिमी का मराठी? सेमी आहे का? Chapter number 1, paper number 1, science and technology. In first chapter one scientist had three rules. What is the name of that scientist? तू कितीला आहे रे? तुझ्या शेजारचा तू? हा नववीला पोरी कोण आहेत?
दहावीला कोण आहे पोरी? दहावीला का आला कबूल होतील मरायला. दहावीला पोरी कोण आहेत? ए कोण आहे दहावीला? तू दहावीला ते नाही पोरी? दहावीला आहे तू? हा, सेमी का मराठी? Semi. Chapter number 1, paper number 1, science and technology. In first chapter, one scientist has the three rules. What is the name of that scientist? Kepler first law, Kepler second law, and Kepler third law. In chapter number 4, paper number 1, one diagram is as follows. What is the name of that figure? Right hand rule and left hand rule. Federer's right hand rule and Federer practical परीक्षा झाली का नाही? उद्या परवा असेल आता. हा हा, तू कितीला आहे रे? सातवी. सेमी का मराठी? हे एवढी टोळी सरळ बसा पटकन, बैठे बैठे सावधान. तंगड्यावर करतोय, सावधान आहे. साप ए पहिली ते दहावी साप सावधान आहे. कितीला आहे तू? सरळ बस, साप रिलॅक्स, साप रिलॅक्स, साप. आता 2 मिनिटं सावधान राहायचं सगळ्यांनी. साप रिलॅक्स, साप. आणि आता बारीक उत्तर द्यायचं, घाबरायचं नाही. हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. ज्ञानेश्वर महाराज म्हणायचं. गिरणाऱ्यापासून काही अंतरावर त्रितीर्थांचा राजा आहे त्र्यंबकेश्वर. तिथल्या तीर्थाचं नाव, समाधीचं नाव सांगू नका रे. त्या डोंगराचं नाव. इथून काही अंतरावर हनुमंताचा जन्म झाला. म्हणजे ए पोरानो, ते सैराट मधलं गाणं कोणतं आहे रे? झिंगाट. कारण आणि ती पोरगी कोण आहे रे? आवाज कमी येतोय. कोण? आवाज कमी येतोय. आरसी, करेक्ट. आणि तो पोऱ्या कोण आहे रे? परशा, करेक्ट. आणि आता ते नवीन आलंय ते काय रे? पुष्पा. आणि ते वाक्य काय, झुकेगा नाही. आणि त्याच्या पुढं काय, तेरी, करेक्ट. वा. आणि आता एक नवीन आलंय ना, आली झुमकेवाली. आवाज कमी येतोय. आला आला पाटलाचा, त्याने घाटात केलाय. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि महाराज ए बोलत नाही, ए बोलल ह्या जगात जो खरं बोलल तो सकाळी दिसणार सुद्धा नाही. आता आमच्या भोवती रोज लफडे, फक्त माझा एकच गुन्हा, खरं बोलतो. अक्षरशः तुम्ही पहा, शिक्षक वर्गात जाताना त्याच्या खिशात मोबाईल आहे, गावातलं कोणी बोलत नाही. डीएड बंद झालं, ए ए बरे सरळ बस, ए डीएड बंद झालं, एक पिढी मोकळी रस्त्याला सोडून दिली, शाळा काढणारे पैसे कमवून मोकळे झाले, कोणी बोलत नाही. बीएड बंद झालं, वाटोळं झालं पोरांचं. एसटी आली नाही तर लोक शिव्या देतात, लाईट गेली तर शिव्या देतात. 12 वर्ष पहिली ते 9वीला परीक्षा नाही, शब्द कोणी बोलत नाही. 10वीच्या पोरांना जर शाळेतले 20 मार्क बंद केले ना तर निम्मे पोरं खपक्यात नापास होतील आणि विद्वानच पोरं पुढे जातील. तुमचं काय मत आहे? यांना फुकाट 20 द्यायची गरजच नाही, पण यांना 20 पैकी किती आहेत? 20. आता पाडायची किती? 15. पर्याय निवडा 5 मार्क, जोड्या लावा 2 मार्क, एका उतर ना कोणत्या काढा. हे झोपेत पास होती ना. आणि मी बोललो का तुझ्या बापाचं काय जातं? मी काय उगता घेतलंय का सगळ्यांचं? फक्त सत्य आहे. काय मत आहे तुमचं? ए चला, करंट लागला, 7 वाक्य झाले, थोडं पुढं सरकवतो आणि परत मागं येतो. ए हे गाव आहे, हे गाव आहे, गाव, ए गाव, गाव, हे काय गाव? या गावाचं नाव आहे शरीर आणि याच्यात एक पाटील आहे, त्या पाटलाचं नाव आहे मनाजी पाटील. लोक खाता बरं. याच्यात एक पाटील आहे आणि त्या पाटलाचं नाव मनाजी पाटील, आणि त्या मनाजी पाटलाच्या ताब्यात हे अख्खं गाव आहे, अख्खं गाव. तो मनाजी पाटील थोडा नादी आहे. नादी म्हणजे त्याला प्रियशी आहे. प्रियशी म्हणजे कोण? हे प्रिया, प्रियशी म्हणजे कोण? प्रियशी म्हणजे कोण? गर्लफ्रेंड. गर्लफ्रेंड. आणि प्रियकर म्हणजे बॉयफ्रेंड. इथले सरळ बसर इथले, फक्त इकडले बोलणार नाही कोणी. आता तुम्हाला यांचा प्रयोग दाखवतो, बोल नका इकडे कोणी. हे ते मोबाईल बंद करते. ए एवढे सरळ बसा पटकन, एवढेच, एवढे 7-8 जण माझ्याकडे बघा. बेटे बेटे सावधान, सार रिलॅक्स, सार. आणि एवढीच पोरं बोलतील, कोणी बोलणार नाही. बारीक आहे का तुम्हाला प्रयोग दाखवतो. पोरं नो, एक तक्रार आहे. काय तुम्हाला सांगितलं बोलायचं नाही. काय तक्रार? तक्रार मुलाची आहे. कुणाबद्दल असेल रे?
मुलीबद्दल. करेक्ट, मुलीबद्दल. आणि पोरानो, पोराची तक्रार आहे कोणाबद्दल? मुलीची तक्रार आहे कोणाबद्दल? मुलाबद्दल. आणि त्या मुलीचं असं म्हणणं आहे, या मोबाईल बंद करा तो, ए याने मला फुस लावली. कोणी? मुलाने फुस लावली, लग्नाचे आमिष दाखवले आणि माझ्यावर अत्याचार केला, असं कोणाचं म्हणणं आहे? मुलीचं. आता पोरांनो खरं सांगा, गाडीवर बसला तो कोण आहे? मुलगा आहे. गाडी चालवतो तो कोण आहे? मुलगा. मागं बसली ती कोण आहे? मुलगी. ती बसली का त्यानं बसवली? बस. आता हे मी बोललो असतो ना, तुम्ही गेमच केला असता माझा. हा, क्लिप टाकून मोकळे झाले असते. इंदुरीकरांनी मुलींच्या भावना दुखवल्या. आता यांचं काय वाकडं करायचं करा, नाही तर एवढे माई पट्टीच. ती बसली का त्यानं बसवली? ती बसली. बर, तिनं त्याला नादी लावलं का तिनं त्याला? करेक्ट. हा, बर, तिनं मेसेज टाकला होता का त्याने? तुला आलता काय एखादा? ए आपले दिवस बोगस गेले रे, बोगस. उभा राह तू, उभा राह, लाल साहेब. कितीला आहे तू? बस काय मेसेज आलता का तुला? विठाला विठाला. ए ए तो मनाजी नावाचा पाटील थोडा नादी आहे आणि त्याला एक प्रेयसी आहे. त्या प्रेयसीचं नाव आहे इच्छा. आणि आज सगळी माणसं दोघांनीच संपवली. इच्छा.